श्री राजय्या प्रभाकर गज्जम यांचे प्रभाकर स्टील. बिल्डिंग व घर बांधकामसाठी लागणारे नामवंत कंपनीचे स्टील व सिमेंट आणि इतर सर्व साहित्य मिळणारे एकमेव ठिकाण म्हणजे प्रभाकर स्टील. पत्ता: मुख्य शाखा M I D C industry area, lifeline chemical समोर. दुसरी शाखा M I D C industries area, speed readymade, Anantara lawn समोर, अक्कलकोट रोड, सोलापूर. संपर्क क्रमांक नऊ चार दोन तीन पाच नऊ एक दोन पाच नऊ व आठ शून्य आठ सात पाच पाच एक सहा सात नऊ.
आगामी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर सातारा जिल्हा कोर कमिटी आणि मंडळ अध्यक्षांची महत्त्वाची बैठक हॉटेल पर्ल सातारा येथे संपन्न झाली. या बैठकीत आगामी निवडणुकीसाठी रणनीती ठरवणे, प्रचार योजनांचा आढावा घेणे आणि तालुका स्तरावरील कामकाजाचे समन्वय साधणे यावर विशेष मार्गदर्शन केले. या बैठकीस खासदार श्रीमंत छत्रपती उदयनराजे भोसले, सार्वजनिक बांधकाम मंत्री छत्रपती शिवेंद्रसिंहराजे भोसले, सातारा जिल्ह्याचे जिल्हाध्यक्ष व आमदार अतुल बाबा भोसले, राष्ट्रीय खनिज विकास महामंडळाचे अध्यक्ष भरत नाना पाटील, माजी आमदार डॉक्टर दिलीपराव येळगावकर, माजी खासदार रणजितसिंह नाईक निंबाळकर, प्रदेश उपाध्यक्ष विक्रम पावसकर, आमदार मनोज घोरपडे, सातारा जिल्हा निवडणूक प्रभारी धैर्यशील दादा कदम, कार्यकारिणी सदस्या प्रिया शिंदे, सुनील दादा काटकर, सत्यजित पाटणकर, सातारा जिल्हा सरचिटणीस जयकुमार शिंदे, विठ्ठल बलशेटवार, संतोष कणसे यांच्यासह पक्षाचे इतर मान्यवर उपस्थित होते.